नमस्कार, दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत गोल गरगरीत काटेरी संपेपर्यंत नरम न पडणारी कुरकुरीत अशी बिना भाजणीची चकली. चकली खाल्ल्यानंतर कोणी म्हणणार देखील नाही की ही चकली बिना भाजणीची आहे, एवढी खमंग आणि आतपर्यंत अगदी पोकळ चकली तयार होते.
ते
चला तर मग वेळ वाया न घालवता इन्स्टंट चकली कशी तयार करायची ते पाहूयात. त्यासाठी या इथं एका कपने मोजून एक कप भरून इतके पोहे घेतलेले आहेत. नॉर्मली आपण कांदा पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्यांचा वापर करतो तेच पोहे आपल्याला इथं वापरायचे आहेत. चकलीसाठी आपण जे साहित्य वापरणार आहोत ते कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने आपल्याला मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली अगदी परफेक्ट बनून तयार होतील.
जे
घेतलेले एक कप पोहे स्वच्छ नीट करून एका कढईमध्ये भाजण्यासाठी घातले. लो टू मीडियम हीटवरती अधूनमधून हलवत हे पोहे अगदी छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. असे हे पोहे भाजून घेतले तर चकली छान कुरकुरीत होण्यास मदत होते, त्याचबरोबर चकलीची चव देखील छान लागते. इथं बघा, हे पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. थंड होण्यासाठी एका चाळणीमध्ये काढून घेते. हे पोहे पूर्णपणे थंड करून घेऊयात.
थंड
थंड झाल्यानंतर लगेचच आपल्याला पोहे एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हे पोहे आपल्याला मिक्सरला जेवढं शक्य आहे तेवढे बारीक वाटून घ्यायचे आहेत. अगदी बारीकसर अशी याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. पोहे बारीक करत असताना अजिबात पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. अशा पद्धतीने आहे असे पोहे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक करून घेतलेली पोह्यांची पावडर आपल्याला एका सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायची, जेणेकरून आपल्याला अगदी बारीकसर असं पोह्याचं पीठ मिळतं. तर इथं आपलं पोह्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर त्याच मिक्सर जारमध्ये आपल्याला त्याच कपने मोजून अर्धा कप इतकी भाजकी डाळ घालायची आहे. या डाळीला फुटाण्याची डाळ किंवा डाळवं असंही म्हटलं जातं.
इथं
बघा, डाळ देखील मिक्सरला अगदी बारीकसर अशी वाटून घेतलेली आहे. अगदी बारीक असं याचं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ देखील आपण सोजीच्या चाळणीने चाळून घेऊयात.
डाळी
डाळीचं पीठ बघा, एकदा चाळल्यानंतर चाळणीमध्ये भरपूर अशी जाडसर डाळ शिल्लक राहिलेली होती, ती पुन्हा एकदा मिक्सर जारमध्ये काढून मिक्सरला अगदी बारीकसर अशी वाटायची आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं.
असं
असं करत संपूर्ण डाळीचं आपल्याला अगदी बारीकसर असं पीठ तयार करायचं आहे. इथं बघा, या फुटाण्याच्या डाळीचं पीठ आहे ते बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला या सोजीच्या चाळणीमध्ये त्याच कपने मोजून दीड कप भरून इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे.
हे
तांदळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. जे जाडसर तांदूळ असतात बघा, तुम्ही इथं रेशनचे तांदूळ देखील हे पीठ बनवण्यासाठी वापरू शकता. जाडसर तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर घरामध्ये फॅनच्या हवेला एका सुती कापडावरती हे तांदूळ पूर्णपणे सुकवून घ्यायचे आणि गिरणीमधून दळून आणायचे किंवा हेच पीठ तुम्ही विकत देखील आणू शकता.
त्या
त्यानंतर इथं मी पाव कप तेल एका तडका पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. हे तेल मी कडकडीत गरम करून घेते. कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे.
इथं
इथं आपण जी तीन प्रकारची पीठं घेतलेली आहेत त्यासाठी पाव कप तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. परफेक्ट अशी कुरकुरीत चकली बनून तयार होते.
तेल घातल्यानंतर लगेचच आपल्याला एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
घेतलेल्या
घेतलेल्या तीन प्रकारच्या पिठांसाठी पाव कप तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्त वापरलं तर चकली तेलामध्ये विरघळू शकते, जास्त तेलकट होऊ शकते. कमी वापरलं तर चकली निबर येऊ शकते. त्यामुळे अगदी परफेक्ट असं आपल्याला इथं तेलाचं मोहन घालणं खूप आवश्यक आहे. तेल घातल्यानंतर अगदी हाताने हे पीठ मुटका होईपर्यंत चोळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथं बघा मी दोन टेबलस्पून इतके पांढरे तीळ घेतले, म्हणजेच दोन मोठे चमचे. दीड टेबलस्पून इथं लाल मिर्च पावडर घेतली, अर्धा टेबलस्पून आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, टेबलस्पून धना पावडर, अर्धा टेबलस्पून इथं जिरेपूड घेतलेले आहे, सोबतच एक टीस्पून इतकी हळद पावडर घेतलेली आहे.
एक
घेतलेले संपूर्ण मसाले आपल्याला या पिठामध्ये घालून व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत.
चकली
चकलीमध्ये तुम्ही मिठाचा, लाल मिर्च पावडरचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. घातलेले संपूर्ण मसाले हाताने व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत, कारण मसाल्यांमध्ये कधी कधी गुठळ्या असतात, त्या पूर्णपणे मोडल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे. अगदी कडकडीत अर्धा कप पाणी घातल्यानंतर याला मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करते. चकली पीठ मळत असताना अजिबात थंड किंवा नॉर्मल पाण्याचा वापर करायचा नाही. कोमट किंवा गरम केलेल्या पाण्याचाच वापर आपल्याला हे पीठ मळण्यासाठी करायचा आहे.
सुरुवातीला
सुरुवातीला मी अर्धा कप कडकडीत गरम पाणी घातलं, त्यानंतर कोमट पाणी घालून हे पीठ अगदी छान असं मळून घेत आहे. सर्वात शेवटी तुम्हाला सांगेल हे पीठ मळण्यासाठी मला पाणी किती लागलं ते.
पोह्याचं
पोह्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ जसं जसं मळत जाऊ तसं तसं ते आणखीनच पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला आणखीन थोडं थोडं पाणी यामध्ये घालावं लागतं. तर इथं बघा मी अशा पद्धतीने याची कणिक आहे ती मळून घेतली. जास्तही पातळ नाही, अगदी मऊसर आणि घट्टसर अशी. ही कणिक मळण्यासाठी मला थोडं कमी दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे.
फक्त
तर दहा मिनिटांसाठीच आपल्याला हे चकलीचं पीठ भिजत ठेवायचं आणि लगेचच याच्या चकल्या बनवण्यासाठी सुरुवात करायची.
चकलीच्या
प्लेटला जो खरबडीत भाग आहे तो साच्याच्या बाहेर करायचा, त्यामुळे चकली अगदी छान काटेरी बनून तयार होते.
इथं
दहा मिनिट पीठ देखील भिजलेलं आहे. चला आता चकल्या तयार करूयात. चकलीचं पीठ भिजत असताना ते कधी कधी आणखीनच जास्त घट्टसर होतो. जास्तच घट्टसर वाटत असेल तर थोडासा कोमट पाण्याचा हात लावून त्याला मऊसर करून घ्या आणि मग चकल्या तयार करा. चकलीचं पीठ जास्तच घट्टसर असेल तर चकली तयार करत असताना मध्ये आधे तुटू शकते, त्यामुळे पीठ भिजल्यानंतर त्याला थोडासा कोमट पाण्याचा हात लावून त्याला मळून घ्यायचं आणि मग हे पीठ आपल्याला या साच्यामध्ये भरायचं आहे. साच्यामध्ये पीठ भरत असताना अगदी दाबून दाबून भरायचं. मध्ये आधे यामध्ये हवा राहिली तर चकली बनवत असताना मध्येच तुटू शकते.
इथं
मी काही प्लेट घेतलेले आहेत, त्या प्लेटच्या पाठीमागे मी चकली तयार करत आहे, जेणेकरून ही चकली आपल्याला पटकन उचलून तेलामध्ये सोडता येते, त्याचबरोबर एकसारखी बनून तयार होते. प्लेटऐवजी तुम्ही एक छोटे छोटे पेपर्स असतात त्याच्यावरती देखील चकली घालू शकता, त्यावरून देखील चकली अगदी पटकन उचलून तेलामध्ये सोडता येते. इथं बघा अगदी गोल गरगरीत काटेरी चकल्या बनून तयार होत आहेत. चकल्या बनवताना मध्येच कुठेही तुटत नाहीत.
अगदी पटपट चकल्या तयार होत आहेत. तीन प्लेटवरती इथं मी चकल्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. या चकल्या मी साधारणपणे तीन तीन चार चार वेड्यांमध्ये बनवून घेत आहे. चकली घातल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला अशा पद्धतीने बोटाने याला प्रेस करायचं, त्यामुळे चकली तेलामध्ये अजिबात सुटली जात नाही. बघा अगदी परफेक्ट अशा चकल्या तयार झाल्या.
सुरुवात
सुरुवातीला मी तीन चकल्या बनवलेल्या आहेत. चकल्या बनवेपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. लो टू मीडियम हीटवरती हे तेल छान गरम झालेलं आहे. जास्तही फुल गॅसवरती तेल गरम करायचं नाही, नाहीतर तेलात घालता क्षणी चकली पटकन करपू शकते. अगदी लो टू मीडियम हीटवरती तेल गरम केल्यानंतर तीन चकल्या मी या तेलामध्ये तळण्यासाठी घातल्या. एकसाथ जास्तही चकल्या आपल्याला तेलामध्ये घालायच्या नाहीत, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आपल्या चकल्या तेलामध्ये विरघळू शकतात. तेल कमी तापलेलं असेल तरी देखील चकल्या आपल्या तेलामध्ये विरघळू शकतात, जास्त तापलेलं असेल तर करपू शकतात. एका बाजूने चकल्या छान फ्राय झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायच्या. चकली पलटण्याची अजिबात घाई करायची नाही. चकली तेलामध्ये घातल्यानंतर थोडीशी ओलसर असते, जर का आपण तसंच पलटायला गेलो तर ती पटकन तुटू शकते. अगदी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची.
चकली
चकली तळत असताना गॅस मीडियम ठेवायचा. चकली तळत आल्यानंतर गॅस अगदी लो करायचा आणि छान अशी आपल्याला अशा प्रकारच्या रंगावरती ही चकली तळून घ्यायची. चकली जास्तही डार्क करायची नाही, कारण चकली गरम आहे तोपर्यंत त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. जशी जशी चकली थंड होत जाईल तसा तसा त्याचा रंग डार्क होत जातो. त्यामुळे हलक्याशा डार्क रंगावरती लगेचच चकली आपल्याला तेलामधून बाजूला काढायची. अशा पद्धतीने बघा दोन वेळा मी चकल्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. या ठिकाणी मी याच पद्धतीने संपूर्ण चकल्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता घेतलेल्या साहित्यामध्ये भरपूर चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चकल्यांना रंग काय सुंदर आलेला आहे, त्याचबरोबर अगदी गोल गरगरीत आणि काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत.
तुम्ही
देखील या पद्धतीने बनवलेली बिना भाजणीची काटेरी आणि खमंग अशी कुरकुरीत चकली एकदा नक्की ट्राय करा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल की चकली किती कुरकुरीत बनवून तयार झालेली आहे.
आजचा हा व्हिडिओ.
व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.